मी अरुण घोडके, Shivchintan. रिख्लॉफ हा डच ॲडमिरल शिवरायांना वेंगुर्ला मुक्कामी भेटला आणि त्यांच्याशी बोलणी केली. इंग्रजांची मुंबई घेण्यास शिवरायांनी 5000 सैन्याची मदत द्यावी, बदल्यात डच कंपनी सिद्दीची दंडराजापूर घेण्यास शिवरायांना मदत करील असे आश्वासन दिले. पण शिवरायांचा डचांच्यावरती तेवढा विश्वास नव्हता. ज्यांनी शिवरायांना प्रत्यक्ष पाहिले, त्यांचे वर्णन लिहून ठेवले. त्यावरून इस्कॉलेटने शिवरायांचा बांधा मध्यम, शरीर अत्यंत बांधेसूद असल्याचे म्हटले आहे. त्यांच्या हालचालीत चापल्य होते, नजर तीक्ष्ण होती, अंतरंगाचा ठाव घेणारी होती. त्यांचा वर्ण इतरांपेक्षा उजळ होता. बोलताना त्यांच्या मुद्रेवरती हास्य विलासत असे. मॅसिए दी थेवनो हा फ्रेंच प्रवासी, तो लिहितो, शिवरायांचा बांधा जरी लहान असला, चेहरा बुद्धिमान, चमक दाखवणारा होता. हसरा, तेजपुंज आणि गहूवर्णाचा, पण नजर मात्र तीक्ष्ण आणि भेदक होती. दिवसातून ते फक्त एकदा जेवण घेत होते अशी नोंद केली. टॅवनियर प्रवासी लिहितो की शिवराय कमालीचे धाडसी, कल्पक, कौशल्याने प्रतिकूल परिस्थितीत मार्ग काढणारे होते. जोनाथन स्कॉटने लिहून ठेवले आहे की शिवराय आपल्या योजना चातुर्याने अंमलात आणत असत आणि त्यांची अंमलबजावणी अत्यंत कसोशीने करत असत. ते अनेकांशी विचारविनिमय करून सल्ला घेत असे आणि कृती मात्र स्वतःच करीत असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.